नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. निवृत्त होणाऱ्या आणि झालेल्या पेन्शनधारकांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. निवृत्ती वेतनाच्या देयकासंदर्भात नवीन अपडेट जारी. तर निवृत्तीच्या साठ दिवस आधीच पी पी ओ होणार जारी. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. सरकारच्या पेन्शन आणि पेन्शनधारक कल्याण विभागाने नागरी सेवा कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीवेतन देयके आणि pension payment order P P O जारी करण्यासाठी नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी केलेली आहे. सरकारने जारी केलेल्या नवीन अपडेटनुसार आता निवृत्तीनंतर सरकारी कर्मचाऱ्यांना वेळेवर पेन्शन मिळणार आहे. तसेच नवीन दक्षता मंजुरीमुळे पेन्शनमध्ये कोणताही विलंब होणार नाही. सेवा नोंदीचे डिजिटलायझेशन, पेन्शन आणि पेन्शनधारक कल्याण विभाग आणि संबंधित मंत्रालयामध्ये आंतरमंत्रालयीन देखरेख समितीची स्थापना आणि सर्व विभागामधील पेन्शनधारकांना मदत करण्यासाठी आता अधिकाऱ्यांची नियुक्ती करणे यांचाही समावेश करण्यात आलेला आहे. पेन्शन प्रक्रियेत पी पी ओमध्ये ई पी पी ओ समाविष्ट करण्यावर आता विशेष भर देण्यात आलेला आहे. सर्व मंत्रालय आणि विभागांसाठी ई एच आर एम एसच्या सार्वत्रिकरणाद्वारे आता सेवा नोंदीचे डिजिटलायझेशन केल्याने चुका कमी होईल आणि पेन्शनचे लवकर वितरण होणार आहे. सी सी एस पेन्शन नियम दोन हजार एकवीसच्या विशिष्ट तरतुदीनुसार आता दक्षता मंजुरी नसताना कोणतीही पेन्शन विलंबित करता येणार नाही, हे सुद्धा स्पष्ट करण्यात आलेले आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी निवृत्तीच्या तीन महिने आधी दक्षता मंजुरी दिली पाहिजे, यावरही आता विशेष भर सरकारकडून देण्यात आलेले आहे. याशिवाय पेन्शन वितरण करणाऱ्या बँकामध्ये देखरेख करण्यासाठी नोडल अधिकारी नियुक्त केले जाणार आहे. सर्व नागरी सेवा कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या साठ दिवस आधीच पी पी ओ किंवा ई पी पी ओ जारी करणे, निवृत्तीच्या तारखेनंतर एक दिवसानंतर निवृत्तीची देणी भरणे आणि निवृत्तीनंतर महिन्याच्या शेवटच्या दिवशी पहिले पेन्शन देणे सुनिश्चित करण्याचे सरकारचे उद्दिष्ट जारी केले आहे. या नवीन निर्णयामुळे आता निवृत्त होणाऱ्या आणि झालेल्या कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होणार आहे.